नमस्कार, जय मल्हार सगळ्यांना. मी ज्योती तुमचं खूप खूप स्वागत करते आमच्या चॅनेलवरती, ज्याचं नाव आहे हॅशटॅग जोडी मायलेकीची. तर खूप दिवस झाला तुम्ही सगळ्यांनी कमेंट करत होतात की ज्योती वाऱ्याचा व्हिडिओ कधी येणार, वाऱ्याचा व्हिडिओ कधी अपलोड करणार. पण खूप दिवस झालं कोणत्या कार्यक्रमाला जाणंच झालं नाही, त्याच्यामुळे मी व्हिडिओ अपलोड करू शकले नाही. पण आता काल परवा दिवशी मी गेली होती एका गेनमाळ कार्यक्रमामध्ये, म्हणजेच मम्मीची एक मैत्रीण आहे, त्यांच्या मुलाचा गेनमाळ कार्यक्रम झाला. तुळजापूरची आई काळूबाई आई येडामाईचं आणि त्याला खंडोबाचं पण वारं येतं आहे, पण त्याचा कार्यक्रम काळूबाईचं आणि तुळजापूरच्या आईचं आणि येडाईचं हे गेनमाळ कार्यक्रम झाला आहे. तिथे मी, मम्मी, आम्ही आणि इंगवले आई आम्ही गेलो होतो कार्यक्रमाला. खूप छान, खूप सुंदर कार्यक्रम झाला आहे. आणि ज्यांचा कार्यक्रम झाला त्या दादाचं गुरु इथले पुण्यामधले चिंचवडकर आहेत, ते सुद्धा यूट्यूबला आहेत. खूप छान कार्यक्रम केला त्यांनी. पर्सनली मला त्यांचा कार्यक्रम खूप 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 आवडला. तर त्या कार्यक्रमामध्ये मला पण वारा आलेला आहे, मम्मीला पण वारा आलेला आहे. सो मी पूर्ण व्हिडिओ आमच्या चॅनलवरती अपलोड करते. व्हिडिओ खूप मोठा असल्यामुळे मी एक थोड्या थोड्या भागामध्ये अपलोड करेन, दोन तीन चार भागांमध्ये अपलोड करेन. तर सगळे व्हिडिओ आमच्या चॅनलवरती नक्की पहा. आणि आमच्या चॅनलवरचे व्हिडिओ जर आवडले तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. मी शॉर्ट व्हिडिओसुद्धा आमच्या चॅनलवरती अपलोड करते, ते सुद्धा नक्की पहा. सो पहा पूर्ण व्हिडिओ.
आंबाबाई मायली देण्या बळाय बाबा तरी टाक. आई राधा उदे उदे सदा आनंदी उदे उदे. आकाशच्या मम्मी इकडे, प्रतीकच्या मम्मी सोबत
ती जाऊ बाई पण
टाका. आई राधा उदय उदय सदा आनंदित उदे उदे. दरीच धन तांदूळ धनवंत होऊ दे, सुखवंत होऊ दे. आयुष्यात मी तुझा बाण लाटायला लागला. आई जगदंबा येडा मायडा सरी माझं आयुष्य असंच बाणासारखं फुलू दे. माझ्या पाठीमागची येडा पिढा जळू दे.
म्हणणार का नाही?
म्हण म्हणून टाक म्हणा.
हा, टाक. आई राधा उदे उदे सदा आनंदीचा उदे उदे. बोल तुळजापूर भवानी माता की जय. येरमाळ्याच्या येडसरीचा उदे उदे.
म्हणला का म्हण की म्हणला नाही.
म्हण की माझं आयुष्य असंच फुलू दे, मी तुझा बाण लाटायला आलो आई.
झालं का? झालं. चला, कोण आहे घरातले?
ये ना.
भाऊ भाऊ की चला, कोण आहे?
हळदी कुंकू करू.
ए मावशीला हो दे.
कापूर असं कापूर कापूर घरात आहे का कापूर?
कापूर.
हा, द्या दोन मिनिटं. आणि माचीस द्या.
पप्पे टाकी येऊन शेणी पुढं. ए बरे टाक हळदी कुंकू.
आईला लावलं नाही ना.
आई का मागं राहते बघा की जरा.
चल झालं. घेते कुकाचं घ्या ना ते. आता वर घ्या ना हे करून.
जर लवंगा पण लवंगा पण हे करतात.
नाही असं नाही. लवंगा ती काळूबाईची ह्याला असते. ठीक आहे.
तुम्ही लावा.
शिक्का मारायचा. हा. थांब, थांब, थांब. लवंगाचं जास्त मन काळूबाईला आहे.
ह्याच्यात मी एक करायचं.
हा. आई राधा उधव उध सदा नंदीचा उदे घे ना तशी.
तसंच घे टाकलं. पाच वेळा.
जरा तिकडून. बोल तुळजापूर भवानी माता की जय. चला आई कुठे? काकू चुलती चला. दिवा नसला आणला तरी चालेल.
ते काडपिटी विसरले आणायची म्हणून कापूर लावायसाठी.
घर नाही का माझी?
नाही ना, माचीसच आणायला.
समर्थाला सांगितलं ना आम्हाला.
हा ना. हा?
जरा चला शिक्का मारा. फक्त पाय लागून देऊ नका. घ्या इथून.
आई एक पडतं द्या, एक
हा, मारा मारा तिथनं खालनं मारलं तरी चालेल. आई राधा उदे त्या बाई त्या ह्याच्यात हे कर. ते पातेलं नाही का? पातेलं टाकून.
पाय लावू नको, पाय लावू नको.
आई राधा उदे बोला की ताई. हा. बोल तुळजापूर भवानी माता की जय. येरमाळ्याच्या येडसरीचा उदे उदे.
हा मग कर ना.
जरा ताई, घ्या ना.
ये ना तू पण. आता मामी नाही का? जा.
पाच.
पुढं मागं घेतलं तर चालेल, त्याच्यावरच टाकावं नियम आहे. हा, घ्या मध्ये.
हा.
आमच्या अंगावर ये. अजून रात्रभर खेळायचं.
नाही भरायचं.
हा, बाबावर काय नवं जुनं शिकवलं.
लावायची उदबत्ती इथं.
कापूर लावायला.
पाच अशी लावून ठेवलं तरी चालेल.
नाही इथं नको, आतमध्ये देवाकडे लावा. चला आरती बसा, बसून घे तरी कमी जागा आहे माझी इथं कोणतरी या बाण लाटायला. चला लवकर.
हे, लाटायला बसायला
मम्मी.
तिकडे जाऊ तिथं.
जा ना. बाण
हे या इकडं.
त्यांनी बोलवलंय.
अहो या ना लवकर इथं, मी लावलंय कापूर.
आईला नाही भेटायचं.
बसू द्या, बसू द्या. आराध्यांचं काही नाही. या, इकडून बसा ताई.
मोबाईल दे इकडं मम्मी, मोबाईल दे इकडं.
आई राधा उधव उध सदा नंदीचा उदे उदे. बोल तुळजापूर भवानी माता की जय. येडसरीचा उदे उदे. बोल मांडरच्या काळुबाईचा फक्त तुम्ही तिकडून धरून ठेवायचं, आम्ही इकडून हे करणार.
चांगले.
माळाचं पाय पडलं.
आम्हाला.
आमचे गोंधळी कुठं थांबले काय माहिती.
मोबाईल नाही ना.
इथे एक जण कोण येईल का अजून?
वहिनी या, तुम्ही या.
या या इकडून.
ये वैशुताई.
आता इथून काढू का मग?
त्या
बारीक घ्यायची बरं का का एकदम बारीक लाटून घ्यायचं. इथं इथं घ्यायचं.
झांज नाही वाजवत काय?
आडवी आडवी व्हिडिओ काढ, आडवी.
झांज नाही वाजवत?
म्हणजे त्याला
ते त्यांचे आहे वाद्य कमवाले.
यायला लागले.
तुम्ही फक्त खेचून घ्यायचं इकडे.
ते वा- हे करताना
इकडे फक्त खेचायचं, बाकी गोल नाही गोल.
इकडे घ्या ना जरा मध्ये मध्ये, हा तिकडल्या साईडला तुम्ही इकडे घ्या.
खेचून घ्या.
हा, म्हणजे मध्ये मध्ये घ्या, एकदम बारीक बारीक घ्यायचा. वाजवणारे आमचे वाघोलीवर नाही लागलेत.
जरा लवकर
मावशी, मी कुठं हात लावायला सांगितलं तुम्हाला? तुम्ही उठा आता मावशी.
आपल्याला
काय नाही तुम्हाला अजून तुमची आई नाव सांगत नाही.
आमच्या आई कधी नाव सांगते काय माहिती.
सर हात का
गुरुचं पण ऐकलं नाही.
काल त्या बाईने किती त्रास दिला अक्षयला विचार.
हा.
सांगितलंच नाही नाव.
सांगितलं.
या सात वाजता. काल तीन वाजता आलो, सकाळी सहा वाजता बोलतो. बाबा झोपला.
दौंडचा कार्यक्रम छान झाला ना?
हो.
मस्त इंदापूरचा.
दौंडचा आणि इंदापूरचा. आता याची पण पडेल ना व्हिडिओ. जातो तू पकडून जावं लवकर. शुभम तिथं कोणाला तर धरायला बसत पाच मिनिट.
हा कपडे बदलायचे.
तू जा तोंडात काय दिसते. अरे तोंडात काय ते तुझं आहे का?
तिकडं साबण बाबण सगळं आहे. मम्मी.
आडवी काढ, आडवी म्हणजे त्याला देतो.
इथं इथं कॉपी केलेली.
आलेले गेले.
त्यांनी केलंय ना? तू केलंय ना? का म्हणतोय?
नाही, काय तर सांगितलं.
रिक्षा आणायला सांगितली.
खेळलं का?
रिक्षा आणायला सांगितली. ते म्हणलं गाडी सांगितली.
शुभम? शुभम कुठे? शुभम ये बाळा, चल, तुलाच लागेल व्यवस्थित. अरे अंगात नको आताच.
<laughs>
आमची लय कॉमेडी देऊ आणि ती गरम जास्त.
नाही, असंच छान वाटतं की मग.
अहो, आता ते काय नाही, संध्याकाळी बघा, संध्याकाळी बघा.
हसून खेळूनच छान वाटतंय.
ती गप गप होणे काय.
मग
हे कधी बी माझं इकडे.
खरं तर मला वाटलं मजा करतात पण हसत होते पाच मिनिट.
हो गुरु लय हाय बघून हो आवाज शांत हो.
गाडीमध्ये नाही का लाईटनी मला फक्त धरून असं केलं, मी खाली हसते, मला वारं कधी आलं ते कळलं.
मी आई जागेवर खेळ, आई जागेवर सरळ घ्यायचं आणि सरळ घ्यायचं. आता फक्त असं ठेवा, असं खाली जा. हा, जसं फिरल तसं फिरव. साफ. सरका सगळे मला. सरकते का पाटा खाली? खाली टाकायचं.
कापड ठेवता का खाली? घसरायचं नाही.
आई राजा उदे उदे सदा आनंदीचा. खाली काय तर टाकावं लागेल.
खाली काय तर टाकावं लागतं.
हम्म. ते स्टीलची प- हे आपली स्टाईलची पडशी आहे. ताणून घे, परत परत लाटणं नाही होत बाबा, प्लेन. तुम्हाला माहिती नव्हतं आज मी त्या ह्या तारखेला मी सांगितलं होतं ना. खाली दादा हो ताई, असं नका, असं दाबू नका धरू, फक्त ढिल्ल, एकदम ढिल्ल असं.
खाली घ्या थोडं, खाली घ्या.
तुम्हाला सांगतोय, असं करू नका, असं ठेवा फक्त. खाली धरा.
फिरलं पाहिजे गोल.
मी जसं फिरवलं तसं फिरलं पाहिजे.
खाली खाली घे.
खाली घ्या, नाही तर सोडा मोकळं, मी माझं करतो.
सोडा, खाली.
सोडा मोकळं, कोणीच करू नका. परत हे जर लागलं ना कोणाला तरी तर मग सोडू नको रे. आई राजा उदे उदे सदा आनंदीचा उदे उदे. मला कोणाला गाणं येते ना.
लावू का फोनमध्ये?
मी म्हणाल कोणा माग म्हणणार नाही बाबा, नाही तर म्हणणार.
जसं जमल तसं.
म्हण की बाण्याचं गाणं आम्ही म्हणू.
तुझ्या बाणाला लावला आहे दोर, बाण फिरतय गोल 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 गोल. परडी आलेली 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 बाई म्या घेतली हातावर. परडी आलेली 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 बाई म्या झेलली हातावर.
आलेली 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 बाई मी घेतली हातावर. परडी आलेली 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 बाई मी घेतली हातावर.
बाई तुझं नशीब किती व थोर,
नशीब किती ग थोर,
बाई तुझं नशीब किती व थोर.
बाई तुझं नशीब किती ग थोर.
माळ आली या हृदयावर,
माळ आली या हृदयावर,
माळ आली या हृदयावर.
माळ आली या हृदयावर.
आणि माळ घातल्यावर माझ्या जीवाला वाटतंय बर बर बर. परडी आलेली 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 बाई म्या घेतली हातावर.
खेळती बाण खेळती ग आंबा बाण खेळती, बाण खेळती ग आंबा बाण खेळती. गळ्यामध्ये माळ लोंबती आंबाबाई बाण खेळती. गळ्यामध्ये माळ लोंबती आंबाबाई बाण खेळती. पुढचा येत नाही मला.
हे बाण खेळती ग अंबा पोतबाई खेळती ग.
बाण खेळती ग आंबा पोतबाई खेळती.
आग बाणबाई खेळती ग येडबाई पोतबाई खेळती ग.
बाण खेळती ग याबाई पोतबाई खेळती.
आ कुंकाचा कपाळाले येती ग अंबा माझी बाण खेळती. केस पाठीवरी टाकीती ग अंबा माझी बाण खेळती.
केस पाठीवरी टाकीती ग आंबा माझी बाण खेळती. केस पाठीवरी टाकीती ग आंबा माझी बाण खेळती.
हे गळ्यामध्ये ग माळबाई लोळती ग सावळी आंबा पोतबाई खेळती. गळ्यामध्ये ग माळ लोळती ग येडू माझी बाण खेळती.
कच्चं होतंय का नाही?
गळ्यामध्ये माळ लोळती ग आंबाबाई बाण खेळती.
ये म्हणा.
गळ्यामध्ये माळ लोळती ग येडामाई बाण खेळती.
हा बाण खेळती ग अंबा पोतबाई खेळती ग.
बाण खेळती ग आंबा पोतबाई खेळती.
हा बाणबाई खेळती ग येडबाई पोतबाई खेळती ग.
बाण खेळती ग येडाबाई पोतबाई खेळती ग.
आणि पाच घरी जोगवा मागती ग अंबा माझी बाण खेळती. गळ्यामध्ये ग माळ लोळती सावळी आंबा बाण खेळती.
गळ्यामध्ये माळ लोळती ग बाण खेळती, गळ्यामधी माळ लोंबती, येडू माझी बाण खेळती.
या भरला घर दार बाईचा भरला घर बार.
भरला घर बार बाईचा भरला घर बार.
आ करतात गजर आरती करतात गजर.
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 अन गळ्यामध्ये गमाळ लोळती ग अंबा माझी बाण खेळती. गळ्यामध्ये माळ लोळती ग सावळ्या आंबा पोत खेळती.
गळ्यामधी माळ लोंबती, आंबा बाण खेळती. गळ्यामधी माळ लोंबती, आंबा बाण खेळती.
घ्या, कैची. कसं
नाही, आपण बरोबर बोलतोय.
त्यांचं संपलं बोलायचं, तू मध्येच बोल.
तुम्ही बोलता.
बस का बोलणार?
सोलाल सांग.
दोन नारळ असेच घ्या आणि दोन नारळ तोडून घ्या. किती वेळ लागेल? ये लवकर ये, बाण
दोन असेच द्या अजून वटीला.
वटीला लागेल दोन.
हे परत अजून दोन आण.
अजून दोन तसेच दे.
हा, तेच.
येडायचं गाणं म्हणा की दादा.
त्याला
यायला लागलं का?
वाजवतात ना.
त्यांनाच पण ये लय उशीर झाला.
उशीर झालाय ना.
नाही, उशीर नाही झाला तसं आपल्याला. सात साडेसात
नाही, त्यांना गाणेवाल्यांना.
ते वाघोलीवर यायला ट्रॉफिक लागली तुमच्याच पण असं झालं.
मामाला कर म्हणा.
हे आपली तेच की राहिलं, यांची गेम आता झाली, सव्वा महिना परवा दिवशी झाली.
बायाला पाठव. मी नसतो जात कुठे. कोण आहे?
पवन येणार होता, पवनला कॉल
ती कापडाची पिशवी द्या मावशी. कोणची कापडाची?
हॅलो.
ते परडे आणा इकडं.
बरं बरं, आलो चिंचवड स्टेशनला आलो.
जाऊ आला.
घ्यायचं ते काही. हे मला
चांगली क्वालिटी.
त्याच्यात अर्धे काढले. सेमच सेम.
कोणाला
सेम. अरे सेम.
स्मार्ट वॉच.
तुझं कोणतं?
दहा दहा
लावायला थोडस ह्याच्यात तेल घ्या.
ताट
ए, थांब, इथं घालायचं.
ताई थांबा, ह्याचं मन बोलू दे. मग तेच पाठवून तेच काढतो.
जिथे जिथे लावलं तिथे.
थांबा, तुमचा मोबाईल बॅग बॅग घेतो.
त्याला एक चम्मच द्या.
मग ते
चमच.
बॉटलमध्ये तेल भरलंय ना?
शेंद्रेला पण पाच तांबे.
भरलंय. तुम्ही फक्त मी तयारी बघा काय झाली.
व्हिडिओ बंद नसतंय.
हार वेणे लिंब किती? कापूर, अगरबत्ती, माचीस, हार हार गजरा घेतला,
गजरा
वेणी घेतली चालते.
तिथं वेणी येतं पुढे.
वेणी फ्रीज मध्ये बाळा.
त्यातल्या दोन काढ.
ताई, वेणी फ्रीज मध्ये ह्याच्यात कापूर लावला हळदी कुंकू.
ह्याच्यातल्याच ना
हा.
संध्याकाळी पण लागते.
काढायच्यातलं दोन.
हम्म, खालची आडामध्ये कोंबडा चांगला आहे बाबा. अहो.
नाही, दोराच्या माग लांबायला लागला म्हणून काढली हो.
उलटी घातली.
आता उलटी घातली.
अजूनच दोरा लांबतोय.
देवीला पण हारवेणी घालायची आहे आपल्या.
हा. हम्म, गजरे आहेत, गजरे. वेणी आणली.
बरोबर घाल ना.
ही वेणी घालायची का दुसरी
एक वेणी.
हा, मोठी वेणी आहे. बस मोठी वेणी देऊ का?
हा, दे की मोठी वेणी त्या पाण्याची.
ते दे इकडे ठेवायला लागतात तिथे बाहेर. आत्ता जरा तिकडे सरकव लागते. वैशुताई जरा तिकडे सरकव.
ए सोना भैया जरा तिकडे सरक.
या पाच आराधी करा. तुझा आराधी करून लावा हात असे कर पुढे, तसंच ठेवायचं. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे, बोल तुळजापूर भवानी माता की जय. येडसरीचा उदे उदे, मांढरच्या काळुबाईचा चांगले. राहू दे, राहू दे, राहू दे. दे तुझ्या हातात पाच मिनिटं, माग मनातली इच्छा. असं आयुष्य फुलू दे माझं बाणासारखं. आज मी तुझा बाण हातावर येत नाही. बोल परशुरामाचं उदे उदे.
जरा रुमाल.
रसरामा नाही.
रेश्मा, तिला तिथला माझा फोन दे डब्यावरचा. तिचा पण तिथंच आहे, माझा पण तिथंच आहे. दे तिकडे जा, खिडकीत ती काकी फोन, काकी तिकडे देते जा.
तुमचं परशुराम नाही का?
ते आता कशाला, नंतर ना नाचायला, ते नाचायला नंतर वाचताना.
अजून काय केलं कुठं काय काहीच झालं नाही अजून. हार फुल घ्या एक. बाणाचं हे हे द्या, माळा द्या
बोलव ना.
त्याने दुसरे माळा नाही, ते नाही, ते गट्याचे हार आहेत.
एवढे का? लाटणेवाले द्या नाही.
अहो छोटे आता काढली
तुम्ही तर असं उचलताना परत.
तसं उचलू नका, सगळं गुतवडा होईल वरती असं.
वरती गाठ असते, ही गाठ अशी उचलायची ना असं करायचं.
हा वर लढ आहे, त्या लढ घालायचं.
कोण बसलं?
हार कशाने हारच्या दुकानात काम करतात ते पैसे.
तर आज आपली तयारी झाली सगळी पाच महिन्याची.
आपलं मेन
आपण बघतो आता काय वाजवणार आले की निघायचं. तोवर परड्या गोळा होते. परड्या गोळा होण्यासाठी तोवर खाली काय करा, काहीतरी टाका.
देवी फिटिंग करून घ्यायची, देवी फिटिंग करून घ्यायची,
हा देवी देवी फिटिंग वगैरे करून घ्या. काका खाली काहीतरी एका बाजूला टाका, म्हणजे आले की परड्या लोक बसतील.
मॅट टाका वगैरे थोडीशी.
तुझं आहे ना हातरायचं?
नाही काढलंय जिन्यात आहे तिथं.
तो साऊंड सिस्टीमचं सगळं बघितलं ना?
विशाल खाली तिथं ते खाली हातरायचं ना, काकाला टाकून जाऊ दे जा की सगळ्या टाकू लाग जातो.
आला नाही का तो अजून? मग असं काय म्हणतो, मग कसला फोन करायचा मग?
विशाल भाऊ आहे, त्याला टा- टाकू लागल. जा जा.
तो लावून गेला एवढंच सांग मला. मी घाबरलो की तो मला फोन करतो. मी म्हणलं घाबरलो की अजून लावलाच नाही का हे साऊंड.
नाही नाही, त्याला माहितीच नाही लावलेलं लावून. हा, बाहेर गेलं त्याला नव्हतं माहिती.
आणि तू कुठे गेला?
तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला असेल, कसा वाटला व्हिडिओ? छान आहे ना? तर ही तर फक्त कार्यक्रमाची सुरुवात आहे गेनमाळीच्या. अजून मी काही व्हिडिओ अपलोड करेन आणि तुम्हाला ह्या काय ह्या व्हिडिओबद्दल जर काही मला प्रश्न विचारायचे असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. या प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये माझ्या नक्की देईल. सो पुढचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.